ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आताची सर्वात मोठी बातमी समोर येते. कल्याण पूर्वेचे आमदार गणपत गायकवाड आणि शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यात अंधाधुंद गोळीबार झालाय. हिललाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्यासमोर दोन्ही गट बसलेले असताना हा गोळीबार झालाय. यात एक जण जखमी झाला असं समजतंय. सध्या महेश गायकवाड समर्थक हे उपचारासाठी रुग्णालयात दाखल झाले असून आमदार गणपत गायकवाड यांना बसवण्यात आलंय. नेमका गोळीबार का करण्यात आला याचं कारण अजून समजलेलं नसून पोलीस तपास करत आहेत.
पीआई के ऑफिस में गोली चलाया गणपत गायकवाड़.
क्यों चलाया?
मैं अभी क्या हुआ अंदर का अपने को क्या मालूम, अपन बाहर थे. उसके बाद गणपत सेठ गोली चलाया और महेश गायकवाड़ के पास और राहुल सेठ के ऊपर.
महेश गायकवाड़ को और राहुल भाई को किधर किधर लगा है गोली?
राहुल सेठ को इधर लगाया, महेश गायकवाड़ को इधर और इधर 5 गोली लगाए.
ज्यादा लगा है क्या?
ज़्यादा लगा, 5 गोली लगाए महेश गायकवाड़ को.
फिर आपने क्या किया वहां से उठा के उनको मीरा हॉस्पिटल में एडमिट किया?
लेके हम लोग हॉस्पिटल आए. हाँ.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.